Future Generali Health Insurance Company Limited नऊ महिन्यानंतर डिलिव्हरी कव्हर देणारी, क्लेम न घेतल्यास पुढील हप्त्यास ऐंशी टक्के डिस्काउंट देणारी, कमीत कमी हप्त्यात जास्तीत जास्त सुविधा देणारी, त्याचबरोबर सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय Chavadi news dot com. Purandar तालुक्यातील सोनोरी गावातील पैलवान संदीप सोनवणे यांच्या हरण्या बैलाने महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीत पटकावलाय दुसरा क्रमांक. बैलगाडा शर्यती चालू झाल्या. सुप्रीम कोर्टाने बैलगाडा शर्यतींना परवानगी दिली आणि धूमधडाक्यात वाजत गाजत अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये संपूर्ण राज्यात बैलगाडा शर्यतींचं आयोजन होऊ लागलं. यामुळं बैलगाडा मालक, चालक आणि हौशी प्रेक्षक यांना यामुळे मोठ्या प्रमाणावरती करमणूकही होऊ लागली आणि जे बैलगाडा शर्यत मालक आहेत यांना देखील या शर्यतींमध्ये सहभागी होता यायला लागलं. यामुळे आता राज्यात एक नवीनच क्रेज तयार होतीये ती बैलगाडा शर्यतींची. आता पुरंदर तालुक्याचं देखील नावलौकिक या बैलगाडा शर्यतीमध्ये होताना दिसतोय. राज्याच्या पटलावरती बैलगाडा शर्यतीमध्ये पुरंदरचं नावलौकिक होतोय आणि पुरंदरचं नाव बैलगाडा शर्यतीमध्ये देखील कोरलं जातंय. पुरंदर तालुक्यातील सोनोरी गावातील पैलवान संदीप सोनवणे यांच्या हरण्या बैलाने देखील असाच नावलौकिक कमवलेला आहे.
हा, माझं नाव संदीप सोनवणे, अ, सोनवरी, राहणार सोनवरी.
राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते जयंत पाटील यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या महाराष्ट्र राज्यातील सर्वात मोठ्या बैलगाडा शर्यतीमध्ये सोनोरीच्या पैलवान संदीप सोनवणे यांच्या हरण्या बैलाने दुसरा क्रमांक पटकावलेला आहे.
हा माझा हरण्या म्हणून बैल मी लहानपणी आणलेला. तर आत्ता सातारमध्ये सगळ्यात मोठं झालेलं मैदान जयवंत केसरीमध्ये अ, दुसरा नंबर आला. सगळ्या महाराष्ट्रातले सगळ्यात अ, जी टॉप बैल.
यामुळे आता संपूर्ण पुरंदर तालुकाच नव्हे तर पुणे जिल्हा आणि राज्यात देखील हरण्या बैलाचीच चर्चा होताना दिसते. अतिशय खडतर परिस्थितीत गरिबीमध्ये पैलवान संदीप सोनवणे यांनी खाटकाकडं विक्रीसाठी जाणाऱ्या हरण्या बैलाची खरेदी केली आणि या बैलाला घरी आणल्यानंतर पोटच्या पोराप्रमाणे सांभाळलं, त्याचं पालनपोषण केलं. हरण्याने देखील मालकाच्या कष्टाचं चीज केलंय आणि हरण्याने मालकाला आता राज्यावरती फेमस केलेलं आहे. राज्यभर पैलवान संदीप सोनवणे आणि त्यांचा हरण्या बैल सध्या याचीच चर्चा रंगलेली आहे. हरण्या बैलाने तब्बल सहा लाखाहून अधिकचं बक्षीस देखील मालकाला कमवून दिलेलं आहे. एकंदरीतच काय की अतिशय खडतर परिस्थितीमध्ये वाढवलेल्या बैलाने अशा पद्धतीने आपलं नाव मोठं केलंय याचा सार्थ अभिमान पैलवान संदीप सोनवणे व त्यांच्या सर्व कुटुंबियांच्या चेहऱ्यावरून आनंद ओसंडून वाहत होता. या हरण्या बैलाचीच सध्या मोठ्या प्रमाणावरती चर्चा रंगलेली आहे. एकंदरीतच काय की आता बैलगाडा शर्यतींमध्ये पुरंदर तालुका देखील आघाडीवर आहे आणि पुरंदरचे बैलगाडा शर्यत मालक, चालक आणि हौशी यांना आता ही पर्वणीच आहे की पुरंदरचं नाव आता राज्याच्या बैलगाडा शर्यतींमध्ये गाजतंय. आता आपण ऐकणार आहोत पैलवान संदीप सोनवणे जे हरण्या बैलाचे मालक आहेत त्यांची प्रतिक्रिया व पुरंदर तालुका बैलगाडा शर्यतीचे नेते आणि राज्याचे पदाधिकारी पैलवान राहुल जगताप यांची प्रतिक्रिया आपण ऐकणार आहोत.
हा, माझं नाव संदीप सोनवणे, अ, सोनवरी, राहणार सोनवरी. हा माझा हरण्या म्हणून बैल मी लहानपणी आणलेला. तर आता सातारमध्ये सगळ्यात मोठं झालेलं मैदान जयवंत केसरीमध्ये अ, दुसरा नंबर आला. सगळ्या महाराष्ट्रातली सगळ्यात अ, जी टॉप बैल आहे.
नमस्कार, मी पैलवान राहुल जगताप, सासवड. आपला तालुक्यातला हा एक बैल आहे आणि एकदम गरीब घराण्यातला बैल आहे. आज त्यांनी महाराष्ट्रात सगळ्यांना दाखवून दिलं एक गरीब घराण्यातला बैल काय करू शकतो. एकदम म्हणजे खडतर परिस्थितीत बैल सांभाळून त्यांनी आज सगळ्यात महाराष्ट्रातलं टॉपचं मैदान झालं, त्या मैदानात दोन नंबर मिळवलेला आहे. आणि आमच्या तालुक्यात असा विषय आहे की त्या एक तरी बैल आमच्या तालुक्यातला जे टॉपचं मैदान होईल तिथं फायनलला राहतोच. आणि आज ह्या मैदानात हा आमच्या तालुक्यातला बैल राहिलेला आहे. त्याबद्दल त्या सर्वांचं, त्या परिवाराचं आमच्या पुरंदर तालुक्याच्या वतीने हार्दिक असं अभिनंदन करत आहे.